२१. बरे झाले. लंडन. आता कुठे हिंदुस्थानच्या राजकारणात थोडीशी चळवळ सुरू झाली आहे असे म्हणावयास हरकत नाही. तरुण लोक कुटुंबांच्या क्षुद्र महत्वाकांक्षा सोडून देऊन जेव्हा रस्तोरस्ती देशासाठी फिरू लागतात, शाळेतील मुले आईबापांच्या व्यक्तिमय व अप्पलपोटेपणाच्या निंद्य व अज्ञानजनक उपदेशांना व धाकांना न जुमानता जेव्हा स्वराज्याच्या दिव्यात पटापट उड्या घेतात, जेव्हा एकेका पत्राचे तीन तीन लेखक तुरुंगात जातात, तोच चार चार लेखक त्या पत्राचे स्तंभ भरण्यास पुढे सरसावतात, तेव्हा थोडीशी चळवळ सुरू झाली असे म्हणण्यास हरकत नाही. जेव्हा दंड भरण्यापेक्षा तुरुंगात जाण्यास स्वयंसेवक तयार होतात, तेव्हा ब्रह्मबांधव उपाध्याय मरतात, जेव्हा सुशील कुमार सेन पाठीवर फटके सपासप उठत असता राष्ट्रीय धैर्याला काळीमा न लगावा म्हणून पाठ रतीभरही हलवत नाहीत व मुद्रा पालटवीत नाहीत, जेव्हा चिदंबरम पिले आपणास जामीन मिळत असता काही मजुरांना जामीन मिळत नाही, एतदर्थ आपणही तुरुंगाबाहेर येण्याचे नाकारतात, जेव्हा टिळक परांजपे धरले जातात, तेव्हा हिंदुस्थानात थोडीशी चळवळ सुरू झाली असे म्हणावयास हरकत नाही. मेली आहे, मेली आहे म्हणून जगानं जिच्या संबंधाने कंडी उठवली होती ती भूमाता हिंदभू हलके का होईना पण स्पष्ट श्वासोच्छ्वास करू लागली आहे. परमेश्वराचे किती उपकार आहेत. परंतु हिंदभू याप्रमाणे श्वासोच्छ्वास करू लागताच चोहोकडे एकच गोंधळ उडालेला आहे. जे आजपर्यंत दुर्लक्ष करीत होते वा निराश होते ते आमचे लोक आम्हाकडे धावू लागले. कोणी जवळ आले, कोणी येऊ लागले. जगातील जे तिराईत होते त्यांनी आजपर्यंत सिद्धांतभूत मानलेले विचार पुन्हा परीक्षावयास आरंभ केला व हिंदभू मेली या कंडीवरील विश्वास त्यांनी सोडून दिला. विपक्षीय जे होते त्यांची तर सर्वाहून जास्तच धांदल उडाली. त्यांना त्यांचे असत्य डाचू लागले. त्यांना क्षणात लज्जा वाटे, क्षणात संताप येई, क्षणात धाक, क्षणात आशा, क्षणात आश्चर्य, क्षणात निराशा, असा त्यांच्या मनोविकारांचा गोंधळ उडाला. सर्व मते मतांतरे झुंजू लागली. हिंदुस्थानची वार्ता जगाला लागू द्यावयाची नाही म्हणून हजारो रुपये दिले तरी जी इंग्लंडमधील पत्रे हिंदुस्थानचे लेख लिहित नसत ती पत्रे रोज आपले पत्रांचे स्तंभ हिंदुस्थानचे लेखांनी भरू लागली. ज्या हिंदुस्थानी लोकांना प्रदर्शनात जास्त गिराईके जमवण्यासाठी विदूषकांची कामे देण्यासाठीच केवळ परस्थ लोक भेटत असत, त्याच हिंदुस्थानी लोकांचा दर्जा परदेशात एकदम वाढला व अमेरिका, फ्रान्स, इंग्लंड येथील प्रमुख पत्राचे बातमीदार हिंदी लोकांच्या भेटीचा लाभ घेण्यास उत्सुक होऊ लागले. हिंदी लोकातील तरुणांची ओळख व्हावी म्हणून जपानी लेखक सकाळ संध्याकाळ लंडनच्या हिंदी हॉटेलात खेटे घालू लागले. हाऊस ऑफ कॉमन्समध्ये परवाचा सारा दिवस हिंदुस्थानातील अस्वस्थतेच्या वादविवादात लॉर्ड कर्झन व व्हायकुंट मोर्ले असल्याच्या कुस्तीत गेला.
कुस्ती करावी तर पंचाईत, न करावी तर पंचाईत. लॉर्ड कर्झन हिंदुस्थान संबंधी तासभर चर्चा करतात व इतर लोकांना दोष देतात की पार्लमेंटात हिंदुस्थानाबल पक्षभेददर्शक प्रश्न करू नयेत. लॉर्ड मोर्ले पुन्हा तासभर कर्झनवर टीका करतात व शेवटी इशारा देतात की आपले बोलणे लांब ऐकू जाते तर मुळी कोणी बोलूच नये. न बोलणे हे शहाणपणाचे व मुत्सद्देगिरीचे आहे हे सिद्ध करण्यातच तासन तास बोलावे लागते. इकडे हिंदी तरुणांचाही जोम वाढतच चाललेला पाहून बोलल्याशिवाय वर्तमानपत्रे स्वस्थ बसत नाहीत. 57च्या उत्सव सभेसंबंधाने सर्व इंग्रजी वर्तमानपत्रांनी एकच आरोळी उठवली आहे. 57ची स्मृतिमुद्रा कोटावर धारण करून हिंदी विद्यार्थी ऑक्सफर्ड, लंडन, सायरेन्सेस्टर इत्यादी शहरात उघडपणे कॉलेजात जाऊ लागले. तेव्हा त्यांना अटकाव न करणेच प्रशस्त अशी क्लुप्ती योजनाचे ठरले. पण सायरेन्सेस्टरच्या प्रिन्सिपॉलने छाती धरून माझ्या कॉलेजात तरीही पुन्हा धारण करू नये म्हणून आज्ञा केली. तो काय प्रकार झाला? हिंदी विद्यार्थ्यांनी धडाक्यात कॉलेज सोडून दिले. तेव्हा प्रिन्सिपॉल पत्र लिहू लागले की तुम्ही कॉलेजमध्ये या. पण पहिल्या धाकाप्रमाणे या दुसऱ्या मोहालाही धुडकावून देऊन 57च्या देशवीरांची ज्याने निंदा केली त्यांच्या कॉलेजात पाऊल न टाकण्याचा निश्चय करून देशभक्त हरनाम सिंग व देशभक्त खान हे 2 वर्षाच्या श्रमावर व पैशांवर पाणी सोडते झाले. बरे, या उदाहरणाने तरी हिंदी विद्यार्थी भीतील म्हणून रिस MP ने पार्लमेंटात प्रश्न विचारून दरडावले. तो काय परिणाम झाला? जास्त चिडलेल्या हिंदी लोकांनी या स्वार्थत्यागी तरुणांचे सन्मानार्थ जंगी मेजवानी देऊन त्यांना पदके बक्षीस दिली. हिंदुस्थानातील अत्युच्च पीठावरील निवडक तरुणांचे हे वर्तन पाहून असे म्हणण्यास प्रत्यवाय नाही की हिंदभू हलके का होईना पण स्पष्ट श्वासोश्वास करू लागली. तिच्या निधनाची कंडी मात्र निधन पावली. बरे झाले की त्या निराशेतही आम्ही आशेला सोडली नाही. दिनांक 7 ऑगस्ट 1908.